दिव्यांगांनी त्यांच्यातील सुप्त कलागुण दाखवून सकारात्मकतेने जीवन जगावे, पालकमंत्री चंद्रकांत पाटील. दिव्यांगांना यू डी आय डी प्रमाणपत्राचे वितरण. दिव्यांगत्व ही मर्यादा नसून ती नवी संधी आहे. दिव्यांगांनी आपल्या दडलेले कलागुण समाजासमोर आणून आत्मविश्वासाने आणि सकारात्मकतेने जीवन जगावे, असा प्रेरणादायी संदेश राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज येथे दिला आहे. दिव्यांगांना युनिफाईड डिसेबिलिटी I D प्रमाणपत्र सोहळ्याच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन समिती सभागृहात आयोजित या कार्यक्रमात जिल्हाधिकारी अशोक काकडे, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, उपअधिष्ठाता डॉक्टर श्रीकांत अहंकारी, पालकमंत्री विशेष कार्य अधिकारी बाळासाहेब यादव यांच्यासह दिव्यांग शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, लाभार्थी उपस्थित होते. SANGLI चे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी म्हटले की जिल्ह्यात बेचाळीस हजाराहून अधिक व्यक्तींनी दिव्यांग प्रमाणपत्रासाठी ऑनलाईन अर्ज सादर केले. त्यापैकी तीस हजार पाचशे एकवीस दिव्यांग व्यक्तींना यू डी आय डी प्रमाणपत्र मंजूर करण्यात आलेले आहे. यामधील काही दिव्यांगांना आज प्रातिनिधिक स्वरूपात यू डी आय डी प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाने तालुका स्तरावर दिव्यांग प्रमाणपत्र शिबिर लावल्याने दिव्यांग व्यक्तींना प्रमाणपत्र मिळण्यास मोठी मदत झाली. याबद्दल शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि त्यांच्या चमूचे अभिनंदन केले. दिव्यांग व्यक्तींना या प्रमाणपत्रामुळे शासनाच्या योजनांचा लाभ मिळणार असल्याचे सांगून पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील म्हणाले की शासकीय नोकरीमध्ये दिव्यांग व्यक्तींना पाच टक्के आरक्षण, एस टी आणि रेल्वेमध्ये सवलत यासह अनेक योजना दिव्यांगांसाठी आहेत. या योजनांची सर्वसमावेशक माहिती दिव्यांगांना उपलब्ध करून द्यावी. शासन आणि प्रशासन दिव्यांगांच्या पाठीशी असून यंत्रणांनी दिव्यांगांना शासकीय योजनांचा लाभ देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करावे, असेही ते म्हणाले आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.